नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. lunchमधे केलेली भाजी ही कॉमन जरी असली तरी ही भाजी खाण्याचा कंटाळा करतात. माझ्या पद्धतीने जर ही रेसिपी बनवाल तर नक्कीच वारंवार बनवाल. इथे मी बरबटीच्या शेंगा थोड्या मोठ्या शेपमध्ये तोडल्या, बटाटासुद्धा लांब शेपमध्ये चिरला, कांदा टोमॅटोसुद्धा लांब शेपमध्ये चिरून घेतला. प्रथम तेलामध्ये बरबटी शेंगा आणि बटाटा अगदी 2 मिनिट तळून घ्यायच्या. या प्रकारे तळून घेतल्या तर शेंगा एकदम मऊ पडत नाहीत आणि भाजीचा स्वादही छान येतो. आमच्याकडे या शेंगांना बरबटीच्या शेंगा म्हणतात आणि काही जण वाद्याच्या शेंगासुद्धा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात नक्की मला कमेंट करून सांगा. नंतर त्याच तेलामध्ये जिरं, मोहरी आणि कांदा घालायचा. कांदा हा सुद्धा लांबच चिरलेला आहे. नंतर लसूण आल्याची पेस्ट घालायची आणि सुक्या मसाल्यामध्ये हळद, लाल तिखट, धने पावडर घातले. मसाले मिक्स करून घ्यायचे व नंतर टोमॅटो घालायचा. टोमॅटो घातल्यानंतर तळून घेतलेल्या भाज्या घालायच्या आणि वरून गरम मसाला व मीठ घालायचे. मसाला हा तुमच्या ठेवणीतला कुठलाही घातला तरी चालेल आणि मिक्स करून घ्यायचे व नंतर कसुरी मेथी घालायची. कसुरी मेथी ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, असेल घरी तर घालायची. नंतर सर्व भाज्या या मिक्स करून घ्यायच्या आणि नंतर 2 चमचे दही किंवा ताक घालायचे. इथे मी अर्धा वाटी ताक घातलेले आहे. दही किंवा ताक अवश्य घाला आणि नंतर झाकण ठेवून मंद गॅसवर शिजू द्यायचे. ताक घातल्यामुळे चव ही भन्नाट लागते. अगदी याचप्रमाणे रेस्टॉरंटमध्ये बनवतात त्याचप्रमाणे मी इथे तुम्हाला ही भाजी बनवून दाखवलेली आहे. चवही भन्नाट लागते, नक्की बनवून बघा आणि वरून कोथिंबीर घालून सर्व करायचा. माझी ही रेसिपी आवडली असेल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे रोजच्या रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल. याप्रमाणे शेंगा बटाट्याची भाजी प्रथम तेलामध्ये तळून घ्यायची व नंतर ती दही किंवा ताकामध्ये शिजवून घ्यायची. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. याप्रमाणे जर तुम्ही केली तर ती चवीला भन्नाट लागते. तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.